नमस्कार मित्रांनो, मराठी जनरल नॉलेजमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जगातील सात आश्चर्यांपैकी एक, भारतातील सर्वात मनमोहक वस्तू म्हणजे ताजमहाल. ताजमहाल जगभरातील पर्यटकांसाठी आकर्षक ठिकाण आहे. ताजमहालला प्रेमाचे प्रतीक मानले जाते. ताजमहालाबाबत अनेक गोष्टी सांगितल्या जातात, मात्र ताजमहाल हे हिंदूंचे तेजो महालय असून तेथे पूर्वी शिवमंदिर असल्याचा एक दावा केला जातो. ताजमहालात अशा 22 खोल्या आहेत, ज्यात मोठी रहस्य दडलेली असल्याचे सांगितले जाते. या 22 खोल्या उघडण्यासंदर्भात एक याचिका अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठात दाखल करण्यात आली होती. मात्र ताजमहालाबाबतचा हा वाद नवा नाही. ताजमहालापूर्वी येथे शिवमंदिर होते असा दावा हिंदू संघटना करत आहे, जे तेजो महालय म्हणून ओळखले जात होते. ताजमहालाचे तेजो महालय हे नाव प्रथम मराठी पुस्तकातून आले. या पुस्तकाचे लेखक मराठमोळे इतिहासकार PN okay आहेत. PN okay यांनी 1960 ते 70च्या दशकात ताजमहल, फतेहपूर सिक्री आणि लाल किल्ल्याबद्दल अनेक पुस्तके लिहिली. मात्र या पुस्तकावरून अनेक वाद निर्माण झाल्याचे सांगितले जाते. PN okay यांनी आपल्या ताजमहाल the true story या पुस्तकात ताजमहालाऐवजी शिवमंदिर असावे असे म्हटले होते.